इथे आर्याला दिलंय टेस्ट करायला आलूवडी. कशी झाली बाबू, कशी झाली तोंडाने सांग.
मस्त.
तर नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण मुंबईला आलो आहे आणि मामीने आपल्याला अळूची पानं दिलेत. तर आज पाऊस पण मस्त पडला आहे, तर प्रीतीला बोललो आज मंगळवार पण आहे तर अळूवडी बनव. तर त्याचीच रेसिपी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर चला, इथे घेतली आहे कोथिंबीर आहे, लसूण आहे, इथे अद्रक आहे आणि इथे मिरची आहे आणि थोडंसं जिरं घेणार आहे. आणि बाहेर वातावरण बघूया, पाऊस येतोय. ए जा रे, कोण है कोण है? तुळस बघा कशी मस्त गबगबली आहे. रोज पाणी घालतोय ना मी, त्याच्यामुळे. मग मस्त पाऊस पण येतोय, त्याच्यामुळे आज आता आलूवडी बनवते प्रीती. तर इथे पानं मस्त धुवून घेतलेली आहेत आणि हा जो जाड देठ असतो पानामध्ये तो आपण कापून घेऊया स्टार्टिंगला. तर प्रीती कापते आणि इथे पानं मी पुसतोय, म्हणजे मला पण काहीतरी कामं दिली आहे तिने. तर देठ काढला आहे आणि त्याच्यावर आता लाटणी फिरवते, कारण हा जो मध्ये देठ असतो तो नंतर आपण जेव्हा आळूवडी बनवतो ती जो खवखवत नाही ना, घशाला खवखवत नाही, अशा पद्धतीने लाटणीने फिरवून घ्यायची. तर आता आपण हे फॉर्च्यूनचं बेसन पीठ घेतलं आहे एका प्लेटमध्ये. तर इथे तांदळाचं पीठ टाकलं आहे थोडंसं. तर आता इथे आपण मक्याचं पीठ टाकतोय थोडं. मक्याचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ असा मिक्सचर करून आता प्रीती बनवणार आहे अळूवडी. मक्याचं पीठ आणि आपण जे तांदळाचं पीठ टाकलं आहे ते जरा खुशखुशीत आणि कुरकुरीत असं झालं पाहिजे, त्याच्यामुळे ते टाकलं आहे. आपण टाकतोय कोकमचं पाणी टाकतोय. हा पूर्ण मसाला जो आपण स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं त्याचं वाटप करून घेतलं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि जिरं. त्याच्यामध्ये आपण आता हळद टाकतोय.
या साईडला मिरची पावडर,
चवीपुरतं मीठ,
मीठ,
चवीपुरतं मीठ
हां,
आणि तीळ.
आणि हे सफेद तीळ आहेत. तर हे चांगलं प्रॉपर मिक्स करून घेऊया. तर इथे थोडं पाणी टाकूया.
हे बस ना, काय करताय?
तर इथे आता आपण जे आपल्याकडे पानं आहेत त्यातलं जे सर्वात मोठं पान आहे ते घेतलं आहे आणि त्याला हा जो आपण मिक्स केलेला मसाला आहे तो लावतो आहे. अशा पद्धतीने मस्त प्रॉपर पूर्ण लावून घ्यायचा लेप.
थोडं मोठं पाहिजे होतं ना हे, असं इथे पण लावायला.
पान उलटं ठेवलं आहे म्हणजे आपण जेव्हा फोल्ड करणार, हा जेव्हा रोल करणार आपण तेव्हा तो प्रॉपर शेपमध्ये साईजमध्ये बसेल, म्हणजे कटिंग करायला पण ते बरं पडेल. तर इथे एकावर एक म्हणजे साईजनुसार पानं ठेवायची आणि त्याच्यावर असा अशा या पद्धतीने लेप लावून घ्यायचा ह्या मिक्सचरचा. हे जे मिश्रण आपण केलं आहे त्याचा हा अशा पद्धतीने लेप लावून घ्यायचा. तर इथे आपलं आता बेसन वगैरे लावून झालेलं आहे आणि इथे रोल करते प्रीती पानांना. हे रोल झाल्यानंतर काय करायचं आहे,
उकडायचं,
उकडवायचं,
स्टीम करायला ठेवायचं आहे.
वाफेवर उकडवायचं ना. तर हे नंतर आता तसेच हे दुसरं पान आहे, म्हणजे दुसऱ्या पानांची रोल करते. एक जाड झाली आहे आणि एक बारीक आहे, ठीक आहे.
तर इथे पाणी ठेवलं आहे गरम व्हायला आणि ह्याच्यावर आपण आता ही जाळी ठेवली आहे, जाळीवाली परात, त्याच्यावर तेल लावलं आहे आणि हे अळूचं पान ठेवलं आहे आपण उकडायला. हे किती वेळ उकडायला ठेवायचं? दहा वीस मिनटं उकडायला ठेवूया आता फास्ट गॅसवर. तर वीस मिनटं झालेली आहेत, बघूया आता ओपन करून शिजलंय की नाही आता हे.
शिजले.
असं चाकू टाकून बघायचा, मग त्याला जे बेसन वगैरे ते जर लागलं तर मग नाही शिजलेलं असणार आणि चाकूला काय लागलं नाही तर मग ते प्रॉपर शिजलं असेल. तर इथे आपण आता अळूवडी आहेत ते थंड व्हायला ठेवूया आणि थंड झाल्यानंतर ते आपण कट करूया. गरम गरम कट नाही करायचे असतात कारण ते मग शेपमध्ये आणि ह्याच्यामध्ये होत नाही. ते आता प्रीती अळूवडी कटिंग करते. हे बघा, मस्त, जास्त मोठी पण नाही जास्त लहान पण नाही. हा ते होणार, मस्त मीडियम साईज आहे. आणि या साईडला तिने स्टार्टिंगला ट्राय करून बघितले, या साईडला काढले तिने. तर आता कटिंग झालेले आहेत प्रॉपर.
मी काय कटिंग करत नाही.
आणि इथे व्हाईट सफेद तीळ आहे, त्याच्यामध्ये ती मिक्स करून अशा पद्धतीने एक बाय वन बाय वन सोडते तेलामध्ये फ्राय व्हायला. हे सफेद तीळ लावले ना तर टेस्ट अजून वाढते अळूवडींना.
हम्म.
जास्त तेल घेतलं नाही कारण आपले अळूवडी काय जास्त नाहीत, थोडीशीच अळूवडीचे पानं आणली होती मी गावावरून. या साईडला रेडी झालेले आहेत अळूवड्या, टेस्ट करून बघूया. इथे आर्याला दिलंय टेस्ट करायला अळूवडी. कशी झाली बाबू, कशी झाली तोंडाने सांग.
मस्त.
मस्त झाली आहे, यम्मी झाली आहे. खाऊन दाखव. अरे पडली पडली ती, जाऊ दे, खा तू खा.
तर मंडळी, आत्ता मी बसलो आहे खायला. प्रीतीने मस्त केलेत आणि जास्त नाही झालेत कारण कमीच आणलं होतं पानं आपण. तर टेस्ट करून बघूया कशा झाल्यात त्या. जवळ जवळ जवळ.
कुरुम कुरुम आवाज येतोय.
एक नंबर झालं. त्याच्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवर टाकलं ना आपण, मक्याचं पीठ टाकलं ना आणि तांदळाचं पीठ, त्याच्यामुळे कुरकुरीत झालेत मस्त. एक नंबर झाले, एक नंबर टेस्ट येते. तर आम्ही जेवायला बसलो आता, तुम्ही पण या जेवायला. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.